बॉलिवूडपासून ते मराठी इंडस्ट्रीपर्यंत असे अनेक कलाकार आहेत जे केवळ अभिनयाच्या करिअरवर अवलंबून राहत नाहीत, स्वतःचा व्यवसाय सुरू करतात आणि आपली वेगळी ओळख निर्माण करतात. अभिज्ञा भावे, हार्दिक जोशी, निवेदिता सराफ, प्राजक्ता माळी या मराठीतील काही असे सेलिब्रिटीज आहेत जे एंटरप्रेनर्सही आहेत. मात्र या लिस्टमध्ये अजून एक मराठी कलाकाराचं नाव जोडलं जाणार आहे आणि ते म्हणजे मराठी सिनेसृष्टीचे दिग्दर्शक अभिनेते mahesh manjrekar यांच्या मुलाचं, म्हणजेच सत्याचं. होय, सत्याने नुकताच त्याच्या सोशल मीडियावरून आपल्या सगळ्यांना माहिती दिली की त्यांनी स्वतःचं एक नवीन रेस्टॉरंट ओपन केलं आहे, सुखसुखी. त्यात मालवणी पद्धतीचा मेन्यू मिळणार असं दिसून येत आहे. सत्याला त्याच्या या नवीन व्हेंचरसाठी सगळेच शुभेच्छा देत आहेत. या रेस्टॉरंटच्या लोगोंनी अजूनच लक्ष वेधून घेतलं आहे. From Mahesh Manjrekar's kitchen. Mahesh Manjrekar यांची पत्नी मेघा मांजरेकर यांनी उत्तम सुगरण असून त्यांच्या हाताने मालवणी फूडचे चाहते मराठीपासून बॉलिवूडपर्यंत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, किती सक्सेसफुल असणार आहे सत्या या त्याच्या नवीन व्हेंचरमध्ये, हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याशिवाय मराठी मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मीच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तसाच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक चॅनललाही लाईक करा. धन्यवाद.